पुणे बंगळूर महामार्गावर सरनोबत वाडीजवळ मंगळवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी अंत झाला. दीपक शिवाजी तवंदे असं या युवकाचं नाव आहे. दीपक हा पुण्यामधील टेल्को कंपनीत नोकरीस होता. राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात दीपकचा दुर्दैवी मृत्यू झाला. दिवाळीनंतर लग्नाचं स्वप्न साकार करण्याच्या तयारीत असलेल्या दीपकच्या अकाली निधनानं गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. सिद्धनेर्ली गावातील दीपक शिवाजी तवंदे वयवर्ष सत्तावीस हा कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली गावचा रहिवासी आहे. मंगळवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास पुण्याकडे नोकरीसाठी जात असताना महामार्गावर सरनोबत वाडीजवळ त्याची दुचाकी दुभाजकाला धडकली. अपघात एवढा भीषण होता की दीपक त्वरित बेशुद्ध पडला. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पेट्रोलिंग टीमनं मदतीसाठी धाव घेतली. त्याचे मामा विश्वास कदम यांनी त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल केले. प्रथम खाजगी रुग्णालयात, नंतर सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र नियतीला काही वेगळंच मान्य होतं. उपचार सुरू होण्यापूर्वी दीपकनं शेवटचा श्वास घेतला. डॉक्टर्सनी दुःखद वृत्त कळवले आणि संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला.